म- मतदार मतदार ठामपणानं माझ्या मागं उभा आहेत. मी कुणालाही कमी लेखत नाही आणि को- कोण व- कोणालाही वरचढही मानत नाही. मला खात्री आहे की मी जिंकणार आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आता अर्ज दाखल करण्यासाठी आता मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांची संख्या घेऊन ते आता जात आहेत. साहेब, अर्ज भरण्यासाठी तुम्ही आता जाताय, काय सांगू शकाल?
उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज मी चाललेलो आहे आणि पहिल्यापासून स्वतंत्रपणाने निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयाला अनुसरून मी आज माझा उमेदवारीचा अर्ज भरतोय.
एकदम हातकणंगले मतदारसंघाची निवडणूक ही हाय व्होल्टेज सध्या राज्यामध्ये ठरलेली आहे, काय सांगू शकाल?
आता हाय व्होल्टेज असून दे किंवा काही असून दे, जिंकणार इथला शेतकरी आणि सामान्य माणूस.
आपण नेहमी आवाड्यानं म्हणताय की अण्णा को गुस्सा क्यों आता है, त्या अण्णाचा गुस्सा थंड करण्यासाठी मुख्यमंत्री कोल्हापुरात पोहोचलेले आहेत.
बघू, आज कळेल गुस्सा थंड झाला काय नाही ते.
काय शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, मतदारांचं काय म्हणणं आहे?
म- मतदार मतदार ठामपणानं माझ्या मागं उभा आहेत आणि न- पैसे घेऊन उभा आहे.
ओट एक मत एक रुपयात.
हो, एक नोट, मग ती एक रुपयाची असो की अ, एक हजार रुपयाची, पाचशे रुपयाची असो किंवा दोन हजारची असो.
आपल्या मतदारसंघात आपल्याला आव्हान कोणाचं वाटतं का?
हा,
आव्हान कोणाचं वाटतं का मतदारसंघात?
मी कुणालाही कमी लेखत नाही आणि को- कोण व- कोणालाही वरचढही मानत नाही. मला खात्री आहे की मी जिंकणार आहे.
तुम्ही या बैलगाडीतून खरं तर मतदार अर्ज भरण्यासाठी जात आहात. शेतकऱ्याची बैलगाडी नेहमी सोबत असते, काय सांगाल बैलगाडी आज पारंपरिक
हो, कारण अत्यंत साधेपणानं शेतकऱ्याचं वाहन बैलगाडी, या बैलगाडीतून अर्ज भरायला जाणार आहे.
लोकांचा मोठा प्रतिसाद तुम्हाला दिसतो या ठिकाणी, काय सांगाल?
नक्की नक्कीच एवढ्या उन्हामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आलेत, उत्साह आहे म्हणूनच आलेत.
दोन हजार चोवीस हा हातकणंगले मतदारसंघाचा खासदार आपण असणार.
शंभर टक्के असणार.
आपण पाहिलं की या पारंपरिक बैलगाडीमध्ये राजू शेट्टी हजारो कार्यकर्त्यांना घेऊन उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी जात आहेत आणि शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यामुळे यंदा विजयी माझाच होणार अशी प्रतिक्रिया राजू शेट्टी यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.